भाऊ कोणी तुम्ही एक जण कोणी.
सर, काय सांगणार, अ, मोठा विजय झालेला आहे आपला इथं.
नक्कीच प्रभाग क्रमांक दोनमध्ये आमचे तीन उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आले. सर्वप्रथम मी सर्व प्रभाग क्रमांक दोनच्या सर्व मतदार बंधू भगिनींचं मनापासून आभार मानतो की त्यांनी जो आमच्यावर विश्वास ठेवला आणि एवढं प्रचंड बहुमतामध्ये निवडून दिलं. नक्कीच आमच्यावर जो विश्वास त्यांनी ठेवला त्याला सार्थ करून प्रत्येकाच्या सुखदुःखात असेल, विकास कामाच्या संदर्भात असेल, प्रत्येकाच्या संपर्क संपर्कात राहून आणि त्यांनी जो आमच्यावर विश्वास ठेवून आम्ही त्याचा सार्थ करू एवढंच आजच्या या प्रसंगी सांगतो. आणि सर्व छत्रपती संभाजीनगरमधील सर्व जनतेचं सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी एवढं भारतीय जनता पार्टीला प्रचंड बहुमत दिलं आणि सत्तावन्न वन साईड पूर्ण भारतीय जनता पार्टीचा महापौर बसणार आणि ज्या काही समस्या आहे पाण्याच्या असतील, बाकीच्या कोणत्या असतील, त्या लवकरात लवकर देवाभाऊच्या नेतृत्वात आणि सावे साहेबांच्या नेतृत्वात संभाजीनगरकरांना पाणीच्या टंचाई मुक्त करू एवढं आजच्या या विजयाच्या प्रसंगी मी आशा व्यक्त करतो आणि परत एकदा सर्वांना मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
तर प- प्रभागात अशी पण चर्चा आहे, सर्व समाजाचे मते तुम्हाला भेटलेली आहे.
नक्कीच या प्रभागामध्ये इथे भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना सर्व समाजाचे असेल ते हिंदू, दलित, मुस्लिम सर्व समाजाने एकत्र मिळून आम्हाला मतदान केलं. मी सर्व समाजाच्या समाज बांधवाचं मनापासून धन्यवाद देतो.
नाही, पहिले का कोणत्या कामाला प्राधान्य असणार आहे आपल्याला प्रभागात?
आता सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे. आता कसं आहे, काय भारत माता छत्रपती नगरला रस्त्यांचे, ड्रेनेजचे पाण्याचा प्रश्न आहे, गीतानगरला तो आहे नॅशनल कॉलनीचा पाण्याचा प्रश्न आहे, होनाजी नगरला नवीन पा पा पाणी लाईन टाकलेली, तिथं पाणी देणं आहे. हे काही असं क्रमवारी ठरवलेली, त्या क्रमवारीनुसार येणाऱ्या काळामध्ये काम करू आम्ही.